विधानसभा निवडणुकीतील मानहानीकारक पराभवानंतर महाविकास आघाडीत आता भांडण्यास सुरुवात झाली आहे. पराभवाचे विश्लेषण करताना एकमेकांवर दोषारोप केले जात आहेत. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या पराभवाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जबाबदार आहे. त्यांनी उमेदवार दिल्यानेच भालकेंचा पराभव झाला आहे, असा आरोप काँग्रेसच्या सोलापुरातील नेत्यांनी चिंतन बैठकीत केली आहे. तसेच सोलापूर दक्षिणमध्ये दिलीप माने यांना पक्षाने एबी फॉर्म द्यायला हवा होता, असा मुद्दाही नरोटे यांनी मांडला. पंढरपूर मतदारसंघात महाविकास आघाडीतील काँग्रेसकडून भगीरथ भालके यांना उमेदवारी देण्यात आली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानेही अनिल सावंत यांना एबी फॉर्म देत उमेदवारी दिली होती. मात्र भाजपचे समाधान आवताडे आणि काँग्रेसचे भगीरथ भालके यांच्यात लढाई झाली. त्यात भालके यांचा आवताडे यांच्याकडून आठ हजार चारशे तीस मतांनी पराभव झाला. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेसकडून अपयशाची कारणे जाणून घेतली जात आहेत. या बैठकीला माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री नसीम खान, भाई जगताप यांच्यासह काँग्रेसचे प्रदेश पातळीवरील नेते सहभागी झाले होते. शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पंढरपूरमधील पराभवाला मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसवर ठपका ठेवलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पंढरपुरात आघाडीचा धर्म पाळला नाही. अनिल सावंत यांना एबी फॉर्म दिला. त्या निवडणुकीत भालके यांना एक लाख सोळा हजार सातशे तेहतीस मते तर समाधान आवताडे यांना एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट मते मिळाली आहेत. दुसरीकडे अनिल सावंत यांना दहा हजार दोनशे सतरा मते मिळाली आहेत. यात भालकेंचा अवघ्या आठ हजार चारशे तीस मतांनी पराभव झालाय. सावंत यांनीही दहा हजार मते घेतल्यामुळे भालकेंचा पराभव झाला, असा ठपका नरोटे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर ठेवलाय. सोलापूर दक्षिण मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाला विश्वासात न घेताच अमर पाटील यांची उमेदवारी घोषित केली. वास्तविक सोलापूर दक्षिण मतदारसंघात काँग्रेसचे दिलीप माने हे सर्वाधिक ताकदवान उमेदवार होते. त्यांना एबी फॉर्म मिळायला हवा होता. माने यांना उमेदवारी नाकारणे हे नुकसानकारक ठरले. सोलापूर दक्षिणमध्ये माने यांना एबी फॉर्म द्यायला हवा होता, असे नरोटे यांनी ठासून सांगितले.